आदर्श ओरी गावाचे गावप्रमुख शंकरदादा शेवडे आणि त्याचप्रमाणे सुधाकरदादा घवाळे, ऐकलं काय, गावप्रमुख, हे दोन्ही तुम्हाला सांगतो जवळ 39 वर्षे ही परंपरा गावाची चाललेली आहे. आणि चालत असताना तुम्हाला सांगतो निखिलदादा राहुलच्या मार्फत, तुम्हाला सांगतो राहुलदादाच्या मार्फत आमच्याकडे इकडे त्यांची पावलं लागली आणि ते आले आणि आम्ही फार काय बघतोय निखिलदादांचा, ऐकलं काय, की तुम्हाला सांगतो मोबाईलला किंवा बाकी या सगळ्या गोष्टी तेव्हा म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगतो त्यांना आमच्या माऊलीच्या चरणी आम्ही दोन्ही गावकर म्हणजे अगदी प्रार्थना करून राहुलदादा आणखी मोठा व्हावा पुढे, म्हणजे पुढे निखिलदादा पुढे जावा यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो त्रिमुखीच्या चरणावर अगदी नतमस्तक होऊन आम्ही निखिलदादाला चांगल्या शुभेच्छा देतो.
हा. चांगले व्हिडिओ असतात एकदम मस्त.
स्पेशल संकेतच्या घरी नाश्त्याला बघा काय आहे, काजूची भाजी, ती पण वल्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखील सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, आता कुठे आहे माहिती आहे का? संगमेश्वर तालुक्यामध्ये करजुवे म्हणून गाव आहे आणि हे मित्राचं गाव आहे. ॲक्च्युली काल कामथेमध्ये शिमगोत्सव पार पडला आणि आज सकाळीच निघालो आणि डायरेक्ट सकाळी इकडेच आलो. आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि मित्राच्या करजुवे गावामध्ये आलो आहे. सो कोण आहे तो मित्र तुम्हाला दाखवतोच, पण त्या अगोदर इकडचा जो नजारा आणि मला इकडच्या गावातली घरं खूप आवडले. आता ह्याच गावातला हा मित्राचं गाव आहे आणि त्या गावामध्ये पारंपरिक आणि जुन्या प्रकारचंच घर आहे. म्हणजे आता थोडं कलर वगैरे झालेलं आहे, पण जुन्या प्रकारचे जे मांडव असतात, खाली अंगण आहे आणि मांडव असतात ते अजूनसुद्धा बघा, वरती पेंडा, त्यानंतरला पोपळीच्या हे काटे आहेत, मध्येच लाकडाच्या पण आहेत पण आणि हे पण आहे. सो मस्त वाटतंय हा मांडव, खूप शांतता आहे. आणि हा गाव खोऱ्यामध्ये आहे पूर्णपैकी आणि इकडं पर्याय आहे मध्येच पोपळीच्या बागा, फणस पण आलेत हे बघा. तर आल्या आल्या हा निसर्ग पाहिला, मजा आली. खूप सुंदर गाव आहे. म्हणजे अजून आलो आहे, फक्त एकच घर बघितलं आणि आजूबाजूला येता येता परिसर बघितलेला आहे तेवढंच. आणि कोण मित्र आहे तर तुम्हाला दाखवतो. हा बघा, संकेत बाचिम,
कोकणी बारक्या.
कोकणी बारक्या, त्याचा यूट्यूब चॅनल आहे. कोंबड्यावर वाटतंय.
होय, ठीक आहे तिकडे
काय सोय, काय सोय बी माझी.
करूया, पण आज संकष्टी असल्यामुळे नाही करू शकत.
<laughs> ॲक्च्युली
नेक्स्ट टाइम नक्कीच करू.
संकेत माझ्याबरोबर कायम असतो, कारण टी शर्टच्या व्यवसायामध्ये वार नाही वसाड्या, थांब जरा. टी शर्टच्या व्यवसायामध्ये मला ह्याने भरपूर असा हेल्प केलेली आहे आणि असिस्ट करतो तो टी शर्टच्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे मला बाहेरची कामंसुद्धा करता येतात. तर असा संकेत टी शर्टचा आपला आज रॉयल कोकणीचा घालून आता.
होळी.
आणि आज म्हणजे जायचं आहे कुठे माहिती आहे का? आज आमचा रात्री नमनाचा प्रयोग आहे. कुठे तर भंडारपुळे, रत्नागिरी गणपतीपुळ्याच्या इथे भंडारपुळ्यात, म्हणजे हनुमान मंदिराच्या जवळ आहे. याला खाई ना मी आधीच सांगताय,
थांब बाबा, तुझी वेळ वेळ आहे तुला अजून.
आरावताय.
हा.
तर मस्तपैकी घरामध्ये आलेलो आहे. आणि त्याच्या अगोदर आहे ना आम्हाला जायचं आहे रावल्याचं गाव आहे, इथून एक 28 किलोमीटर अंतरावर आहे. रावल्याच्या घरी पण पालखी येणार आहे, त्यानिमित्तानं पालखीचं पण दर्शन होईल. त्यानंतरला आम्हाला जायचं आहे नमन आहे रात्री शो. त्याच्यामध्ये हा सुद्धा माझा रोल करतो आहे. माझा एक सवंगड आहे झिरम्या म्हणून आहे. मजा येत आहे, मजा येणार आहे. जाऊया ना. ये जास्त नाटकं करायची नाही. खाई ना मी आधीच सांगताय, घेऊन जाईल.
घेऊन जातोयस? देऊ खोलून.
कुठला आहे तो? आईला हा मोठा आहे र. घेऊ काय?
जोडी आहे.
खाली पिलकाटा पण आहे वाटतं.
हा.
जोडी जोडी बसवता आईला, म्हणजे नवरा बायकोच.
मग प्रायव्हसी नको.
प्रायव्हसी हो, ते जाऊ दे, त्यांची प्रायव्हसी असते. चल स्पेशल संकेतच्या घरी नाश्त्याला बघा काय आहे. काजूची भाजी, ती पण वल्या, आणि भाकरी.
गावचं सोनं.
गावचं सोनं. संकेतची आई गेली तिकडे कपडे धुवायला. वा, काय नशीब काढला आहे संकेतकडे येऊन. बालूचा फोन आला ना. हा बालू, फोटो पाठवतो तुला, फोटो काजूच्या वाल्या भाजीचा. तू आलास तर
22 किलोमीटर.
भरपूर आलाय. आमच्या आधी पोचशील रावल्याला. हो, पोटभर नाश्ता करून आता निघतोय. इकडं गाडी उभी केलेली. गावचा गावठी गेट. काय बोलतात तुमच्याकडे? कवाडी, बेडा नाही, कवाडी बोलतात.
बेडा. This is बेडा. अरे अक्षयची एक व्हिडिओ.
हो हो, संकेतची आई. हो चला बाय, चला सुंदरी. इकडचं कर्जत गावचा, संकेतच्या गावचं ग्रामदैवत मंदिर आहे.
हा बाबा, हा एकच ठेवला तो कौला आहे तुझ्यासारखा. आईला येऊन गेली पालखी, येऊन गेली.
खरोखर.
बंद कर.
तर मित्रांनो, रावल्याच्या घरी देव आलेला आहे. रावल्याची फॅमिली आहे, ताई आहे या साईडला.
बरं, हा किती सालापासून करायला लागलाय निखिल?
हा, आम्ही 5
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाली. बरं, आज ओरी गावामध्ये आदर्श ओरी गावाचे गावप्रमुख शंकरदादा शेवडे आणि त्याचप्रमाणे सुधाकरदादा घवाळे, ऐकलं काय, गावप्रमुख, हे दोन्ही तुम्हाला सांगतो जवळ 39 वर्षे ही परंपरा गावाची चाललेली आहे. आणि चालत असताना तुम्हाला सांगतो निखिलदादा राहुलच्या मार्फत तुम्हाला सांगतो, राहुल दादाच्या मार्फत आमच्याकडे इकडे त्यांची पावलं लागली आणि ते आले आणि आम्ही फार काय बघतोय निखिल दादांचा, ऐकलं काय की तुम्हाला सांगतो मोबाईलला किंवा बाकी या सगळ्या गोष्टी, तेव्हा म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगतो त्यांना आमच्या माऊलीच्या चरणी आम्ही दोन्ही गावकर म्हणजे अगदी प्रार्थना करून राहुलदादा आणखी मोठा व्हावा पुढे, म्हणजे पुढे निखिल दादा पुढे जावा यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो त्रिमुखीच्या चरणावर अगदी नतमस्तक होऊन आम्ही निखिल दादाला चांगल्या शुभेच्छा देतो आणि भरभराटी होऊन निखिल दादा आणखी आम्हाला टीव्हीत मोठ्या कार्यक्रमात दिसो, एवढीच
हा, चांगले व्हिडिओ असतात एकदम मस्त. हा, दाखव ना.
आता खेळ किती किती दिवस खेळ?
आमची इच्छा बस. अजून 8-10 दिवस जातील.
उभे राहा, उभे राहा, फोटो काढतो.
हां निखिल दादा.
अजून तुला
तर इकडे आता खेळी येऊन गेले, गावकर पण होते. आणि आणि इकडे बघा गावकऱ्यांचा मान हा एक मोठा असतो, सन्मान असतो.
गावचे गावकर.
तर दोन्ही गावकऱ्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. आणि मला या सगळ्या माहिती नव्हतं. आता हा राहुल्या बोलला ना, काय असतं म्हणजे नेमकं?
काय नाही, तुला चांगला आशीर्वाद दिला नाही, गावकऱ्यांनी आशीर्वाद दिला नाही, गावाच्या गावकऱ्यांनी आशीर्वाद दिला नाही निखिलला, आणि चांगल्या शुभेच्छा पण दिल्या नाही आणि सांगितलं नाही लवकर मोठा होशील.
हो, आणि चांगलं काम नाही होणार होणार.
<laughs> सगळेच आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार, एकटेच जाणार नाही, जाणार तर सगळ्यांना सोबत घेऊन जाणार.
सोबत राहुल्या पण आहे, तर सगळेच सगळेच. पालखी आता पुढच्या घरात गेले.
आता थोड्या वेळात जेवायला सोडतील आणि जेवायला सोडली ना की गडी वाटतात दोन दोन तीन तीन सगळ्यांकडे प्रसादीसाठी.
हा, अच्छा.
हा, सगळ्यांसाठी जेवण असतं सगळ्यांकडे.
पण इकडे प्रत्येक गावी वेगवेगळ्या पालख्या असतात.
हा, वेगवेगळे.
आता हा आमच्याकडे आला असता ना तर आमच्याकडचा खालूबाजा बघायला भेटला.
हा, खालूबाजी आमच्याकडे ढोल ताशे असतात, त्यांच्याकडे खालूबाजी असतात.
प्रत्येकाकडे म्हणजे आपण कम्पेअर नाही करू शकत, पण वेगवेगळी परंपरा.
हा, पण प्रत्येकाच्या गावाची वेगळी परंपरा असते.
आता आमच्याकडे काटखेळ असतो, ह्याला पण बघायला मजा आली असते, पण आला नाही.
हा, आता पुढे बघ, आता वरतील बघ, चल लवकर.
झोंडगिरी केला ह्याने.
आता दाखवतोय.
सगळे ह्याच्या पालखीच्या निमित्ताने सगळे मुंबईकर येतात, बाकीच्या वेळेस गाव खालीच असतो.
वर गेला होतास ना? हे नेमन तू बघ. बरोबर आहे रे. राहू दे. कोण काढतोय?
आहे जेवाय काय गेलास?
जेवायला भाजी.
मी आलो की नाही पालखीला, आईने खास राहुलचं आमंत्रण सोडा आईने केलेलं मला
हा, मग डाळ, भाजी, पुऱ्या.
हा, आमंत्रण केलं नाही आता त्यांचं आले दोघे तिघे जण तरी आले, बरं झालं.
जास्त आमंत्रण. आज आज मेन दिवस आहे ना तुमचा
यांना ठेवायचं आहे.
हा,
सणाचा.
हम्म. उद्या पण इकडनंच पालखी येईल.
उद्या पण तिथूनच जाणार, दुसऱ्या वाड्यात जाणार.
तिकटा सण कधी असतो मग?
हम्म.
तिकटा सण
वेळ आहे अजून 5-6 तारखे, 6 तारखेला आहे, 5-6 तारखेला.
7.
वडा बिडा सगळं असतं.
आज गोड ना.
बाबा चलो बाय बाय.
जा सावकाश. आता इथून इकडे डायरेक्ट जाणार आहे ना?
बालूर राहतोय ना डायरेक्ट?
संध्याकाळी येशील की?
माहीत नाही. आताची ही व्हिडिओ थांबवतो इथंच ना, मोठी झाली.
थांबव थांबव, नमनाची वगैरे कर.
तर आता रावल्याला बाय बाय करून आणि व्हिडिओला पण बाय बाय करून आता आम्ही भंडारपोळ्यात चाललो आहे.
परत ये उद्या. उद्या कधी येशील संध्याकाळी? नमनाचा कार्यक्रम.
नमन आहे, तर नमनाचा नेक्स्ट व्लॉग येईल <laughs> याला.
हा, येणार येणार, इथून स्टार्ट आता.
तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली? ओरी गावचा आदर्श ओरी गाव आणि त्या गावचं ग्रामस्थ आणि ग्रामदैवत आणि इथली माणसं, गवळीवाडी, रावल्याच्या घरची, सगळ्यांचे मनापासून आभार.
आजी माझी.
येतो चौथी पाचवी का चौथी पाचवी खेप असेल माझी.
हा, आता गावकीचा माणूस झाला निखिल आमचा.
तुझ्या फेऱ्या चालू झाल्या आता.
गावकीतला माणूस झाला. 3 वर्ष झाली,
नाही, आता आता आमच्या गावकीचा माणूस
फेऱ्या मोजायच्या ना आता.
3 वर्ष झाली की रहिवासी दाखला भेटल.
झाला. हा,
<laughs> हां,
<laughs> रेशन कार्डाचे नाव येईल.
आता गावकीचा माणूस झाला.
गावकीचा माणूस झालेला आहे. तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा.
चॅनल सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत
टाटा बाटा.
बाय बाय. आंब्याचा बाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.
चल रे जेव, बाय बाय.
चला, हा हाता चौका जा.
हां हां या.
5 वाला सोडायला येतो भावाला.